माती पासुन गणपतीच्या मुर्ती बनवण्याचे प्रशिक्षण शिबिर संपन्न. नांदेडच्या नायगावात मातीपासून गणपतीच्या मूर्ती बनवण्याचे प्रशिक्षण शिबिर घेऊन त्यांच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या, ज्यात हजारो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते यावेळी सन्मानित करण्यात आले. पाण्याचं प्रदूषण टाळण्यासाठी इको फ्रेंडली गणपती मूर्ती गणेशोत्सव काळात वापराव्यात, असे निर्देश शासनाकडून देण्यात आले. त्यांचं पालन तंतोतंत व्हावे यासाठी शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याचे शिवराज पाटील होटाळकर यांनी सांगितले.
त्यानंतर इको फ्रेंडली गणपती, जे आपण इको फ्रेंडलीकडे आज सगळं जग जाते, त्याच्यामुळे इको फ्रेंडली गणपती करावे असं शासनाने सांगितलं. त्याचा एक धोरण म्हणून आज विद्यार्थ्याचे आता आज हजारो विद्यार्थी त्याच्यामध्ये सहभागी झाले होते. किमान 1200 विद्यार्थ्यांना मातीचे गणपती अतिशय एखादा आर्टिस्ट करेल असे आर्टिस्टला लाजवेल असे गणपती आज काही विद्यार्थ्यांनी तयार केले. त्याचा खूप चांगला इम्पॅक्ट त्यांच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. त्या गणपती स्पर्धा त्या ठिकाणी ठेवल्या होत्या. त्यांना भव्य बक्षिसी ठेवले होते, त्यांना प्रमाणपत्र ठेवले होते, पारितोषिक ठेवले होते.